नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आता देशी गायींची ओळख rajyamata gomata म्हणून अशी असेल. भारतीय संस्कृती जपणाऱ्या देवाभाऊंच्या महायुती सरकारने हा निर्णय घेतलाय. यासंबंधीचा शासकीय अध्यादेश हा नुकताच जारी करण्यात आला आहे. महाराष्ट्रात देशी गायींच्या संख्येत वाढ करून त्यांची संवर्धन करण्याच्या दृष्टीने देशी गायींच्या पालन पोषणासाठी पशुपालकांना प्रेरित करण्यासाठीचा हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. राज्यात देशी गायींच्या संवर्धनासाठी प्रतिदिन पन्नास रुपये अनुदान देण्यात येईल. गोशाळांना अत्यल्प उत्पन्न असल्याने त्यांच्या मदतीसाठी हा निर्णय घेण्यात आलाय. या योजनेची अंमलबजावणी ही ऑनलाईन पद्धतीने केली जाणार. यासाठी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात गोशाळा पडताळणी समिती ही असेल. या निर्णयामुळे गोमातेचं रक्षण तर होणारच आहे, सोबतच गायीला गोमातेचा दर्जा देण्याची प्रलंबित मागणी ही महायुती सरकारने पूर्ण केल्याने सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी महायुती सरकारचे आभार मानले आहेत. मित्रांनो, महायुती सरकारने महाराष्ट्रात आता राज्यात राज्यात गोमाता घोषित केली आहे. या निर्णयाबद्दल आपल्याला काय वाटतंय?